ही पूर्णपणे आपल्याला समजून घ्यायची. ही आपली कुठली आली? आयुष्य रेषा. कुठली? आयुष्य रेषा. हा, आता हे विसरायचं नाही, ही आयुष्य रेषा आहे. आता इथे लक्षात घ्या की ही आयुष्य रेषा जी आहे त्या आयुष्य रेषेवर जर यवचिन्ह आलं, म्हणजे आयुष्य रेषेवर तुम्हाला यवचिन्ह दिसते तर काय होईल की तुम्हाला युरिनचा स्टोनचा त्रास होऊ शकतो, असं त्याचं इंडिकेशन आहे. युरिन स्टोन बाबतचा त्रास तुम्हाला होऊ शकतो. आता समजा हे यवचिन्ह जे आहे ना, आता हे काय करायचं माहिती आहे याच्यात, पुढे आपण शिकणार आहोत कालमापन. पुढे कालमापनचा एक प्रोसेस शिकणार आहोत आपण ऍक्च्युली. तर इथे काय वयाप्रमाणे ते आपल्याला मग काढता येईल. आता हा जो तुम्हाला म्हटलेला ना हा पार्ट, याचा पण काय आहे, हा जो शुक्र उंचवटा आहे, बरोबर ना, ओके. तर त्याचा पण काय आहे, अपेक्स आहे, बरोबर. ह्याचा पण अपेक्स आपल्याला शोधायचा आहे, नंतर शोधूया आपण ते, तुम्हाला ते कालमापनच्या वेळेस उपयोग पडणार. समजा ह्याचा एकदा अपेक्स तुम्हाला मिळाला, समजा हा अपेक्स मिळाला, अपेक्स समजतं ना, तर मग समजतं ना, त्या अपेक्स मिळाला ना, तर मग त्या अपेक्सवरनं आपल्याला काय करायचं आहे, तर कालमापन काढायचं, म्हणजे तो किती वर्षाच्या टप्प्यात अंदाजे त्याला मिळेल, हे किती वर्षाच्या टप्प्यात अंदाजे त्याला होईल, ते एवढं आपल्याला डिटेल नंतर जायचं आहे. फक्त हे यवचिन्हाच्या बाबतीत फक्त आता आपण म्हटलंय की ते असेल तर काय स्टोनच्या बाबतीत त्यांना त्रास होऊ शकतो, म्हणजे युरिन स्टोनचा त्रास होऊ शकतो, ते युरिन प्रोसेसला इन्फेक्शन दाखवू शकते त्या ठिकाणी, बरोबर. तर म्हणून जर समजा हे 7 महिने अगोदर चिन्ह येतं, हे आपल्याला फायदा आहे. तुम्ही रिडिंग करू शकता, त्याचं रिडिंग घेऊ शकता की 7 महिने अगोदर जर येते तर तुम्ही त्याच्यातून बाहेर पडणार आहात, त्या प्रोसेसमधनं, त्या अडचणीमधनं, हां, किंवा त्या प्रॉब्लेममधनं. म्हणून तुम्हाला तो एक ॲडिशनल फायदा की अगोदर ते आपल्याला समजतंय, बरोबर आहे.